Live Jagaruk Vasai मधून मी सोनल महाडिक. यंग स्टार ट्रस्ट आयोजित दरवर्षी वसई सनसिटी येथे पतंग उत्सवाचं आयोजन केलं जातं. मकर संक्रांत आली की सर्वच पतंग उडवणारे मौज मस्ती करण्यासाठी या दिवसाची मोठ्या प्रमाणावर वाट पाहत असतात. पतंग उडवण्यापेक्षा पेच लढवण्याची मजा काही औरच असते, ही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यावर्षी गुजराती परिवार आणि वसई ज्येष्ठ नागरिक संघ यांच्या सहकार्याने आणि यंगस्टार ट्रस्टचे अध्यक्ष हितेंद्र ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली ज्वालाबाद प्रमाणे यंदाही हा कार्यक्रम इथे उत्सव करण्यात येत आहे. आज आपण पाहतोय की मोठ्या संख्येने इथे सगळे उपस्थित आहेत आणि मौज मजा करत आहेत. परंतु यावर्षी वेगळं काही पाहण्यासारखं असेल तर यावेळेला आपण पाहतोय की बहुजन विकास आघाडीचा वेगळा एक मंच लागलेला आहे आणि भारतीय जनता पक्षाचा एक वेगळा मंच लागलेला आहे. दोन्ही ठिकाणावरून म्युझिक सिस्टम सुरू आहे आणि या म्युझिक सिस्टमचा येथील सर्व उपस्थित मौज मस्ती करण्यासाठी, पतंग उडवण्यासाठी आलेले नागरिक घेत आहेत. नेमकं या ठिकाणी काही जणांकडून नायलॉनचा वापर होत आहे, नायलॉन मांजाचा वापर होत आहे. पोलिसही इथे मोठी पोलिसांनी सुद्धा गस्त घातली आहे. पोलिसही त्या आज आतापर्यंत जवळपास 10 लोकांना कारवाईसाठी पोलीस स्टेशनला पाठवण्यात आले आहे. या ठिकाणी नेमकी किती जणांवर कारवाई झाली हे अद्याप माहीत पडलेलं नाही आहे, परंतु 10 जणांना आतापर्यंत कारवाईसाठी पोलीस स्टेशनला पाठवण्यात आले आहे. पोलिसांनी सुद्धा इथे कडी नजर ठेवली आहे की खरोखरच चायनीज धाग्याचा इथे वापर होतोय की नाही याची पडताळणी पोलिसांकडून होत आहे. आता आपण पाहूयात येथील नागरिकांमधला उत्साह. नमस्ते, क्या कहेंगे आप, मतलब हर साल यहाँ पे आते हो?
हाँ, हम हर साल यहाँ पे आते हैं. एक्चुअली यहाँ इतने परिवार सब एक साथ आते हैं, मजा आता है, सब पतंग उड़ाते हैं, सबको देख के एक अच्छा लगता है. सब एक दूसरे की पतंग काटते हैं तो एक अलग ही खुशी होती है.
अच्छा, नमस्कार, काय सांगाल तुम्ही, किती वर्षापासून तुम्ही इकडे येत आहे?
आम्ही भरपूर वर्षापासून येतो सन सिटीला. मजा येते एकदम पतंग उडवायला आणि बीजा काही एवढं पोरांना एकत्र बघून मजा येते आणि पोरं पण खुश होतात, लहान पोरं पण खुश होतात आणि गुजरातला मजा येते तेवढी इकडे आम्हाला मजा येते.
हे कोण, यासाठी तुम्ही कोणाला म्हणजे कोणाचे आभार मानाल, कोण हे?
आभार तर फक्त असंच सांगतो की कोणत्या पार्टीच्या विरुद्ध नाही जात. आम्ही असं मानतो की सगळे एकत्र होऊन खेळतात आणि सगळ्यांना मजा येते, बस तेवढं सांगायचंय.
दरवर्षी या कार्यक्रमाचं आयोजन कोण करतं?
दरवर्षी तर सिटी करत होते, यावेळी पण सिटीच आहे, सिटीच आहे. आम्हाला पतंग तर सगळे दिले आहे इकडे.
तुम्हाला पतंगाचं वाटप कोणी केलं?
सिटीचे पतंग पण दिलेले आहे आमच्या पोरांना, ते पण खुशीने खेळत आहे. ज्यांच्याकडे ते खेळत आहे सगळे, त्यांना पण मजा वाटत आहे.
मुलांना काय काय मजा करताय?
खूप मजा येते. आम्ही
एन्जॉय करते दरवर्षी?
दरवर्षी.
गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये या वर्षी मध्ये कसं वाटतंय?
कल्पेश मानकरचा मुलगा पण आलाय, कल्पेश दादा पण आले, नारायण मानकरचा मुलगा. ते हर वर्षी येतात आणि पतंग ते इकडे कार्यक्रमला करून देतात, सगळ्यांना देतात पतंग.
धन्यवाद. लाईव्ह जागरूक वसई, वसई.
बोलतो की.